Good morning विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार अंगणवाडी मुख्य सेविका भरती दोन हजार पंचवीस करिता अंतर्गत शहरी आणि ग्रामीण भागातील महिलांची जी एक्झाम होणार आहे त्या संदर्भात जी महत्वाची कागदपत्रे आहेत सबमिट करण्यासंदर्भात एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि पुढच्या महिन्यामध्ये तुमची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याकरिता काय काय त्यांनी प्रसिद्धी पत्रकामध्ये सांगितलेलं आहे त्या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती तुम्हाला सांगणार आहोत. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. तर त्या अगोदर आपण अकॅडमीमध्ये जे रेग्युलर बॅचेस स्टार्ट झालेले आहेत, जे जुने विद्यार्थी आहेत, ज्या महिला भगिनी आहेत त्यांच्याकरिता ज्यांची व्हॅलिडिटी संपत आहे त्यांच्याकरिता एक एक हजार रुपयामध्ये एक वर्षी व्हॅलिडिटी देत आहोत. आणि जे न्यू स्टुडंट आहेत ज्यांना बॅच जॉईन करायचे आहे त्यांच्याकरिता दोन हजार रुपयामध्ये रेग्युलर बॅच वर्षभराकरिता ICDS पोषण अभियानासहित तुम्हाला सगळे विषय बेसिक पासून घेतले जाणार आहेत. सिलेबस पूर्ण एक्झामच्या अगोदर कव्हर करून दिला जाणार आहे. यामध्ये topic wise M C Q, P Y Q, video download करण्याची सुविधा असणार आहे. Plus test series, e book, notes मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे, म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही कितीही वेळा लेक्चर बघू शकणार आहात. तर ही बॅच ICDS पोषण अभियानासहित अंतर्गत आणि ICDS संगणक विषयासहित सरळ सेवा भरतीकरिता लॉन्च करण्यात आलेली आहे. तर ही बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती आपल्याला संपर्क करायचा आहे. तसेच व्हॉट्सअपला किंवा कॉलवरती तुम्हाला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन याच्या व्यतिरिक्त सुद्धा दिली जाणार आहे. तर आपल्याला आचारसंहितेच्या अगोदर जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, वेळ कमी दिला जाणार आहे, कारण आता जाहिरात प्रसिद्ध होईल आणि आचारसंहितेनंतर परीक्षा घेतली जाणार आहे. तर किमान तुम्हाला दोन ते तीन महिन्याचाच कालावधी अभ्यासाकरिता मिळणार आहे. तर याकरिता तुम्ही आतापासूनच अभ्यासाला सुरुवात करायची आहे. योग्य ते मार्गदर्शन मिळवण्याकरिता अकॅडमीशी संलग्न व्हायचं आहे, जेणेकरून तुम्हाला कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त मार्क कसे मिळणार आहेत. कारण मागचा जो कट ऑफ आहे एकशे दोन पदाचा, त्यामध्ये एकशे साठ प्लस ज्यांना मार्क मिळालेले आहेत सरळ सेवेमध्ये त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. परीक्षा निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. हा म्हणजे अगोदर जी सोपी होती आता खूप मीडियम टू हार्ड लेवलचे एक्झाम कंडक्ट होत आहे. तर त्याकरिता आपल्याला परफेक्ट अभ्यास, हंड्रेड पर्सेंट अभ्यास करायचा आहे आणि जे करणार आहात ते तुम्हाला मार्क त्यामध्ये मिळाले पाहिजेत. तर याकरिता आपण बॅचेस स्टार्ट करत आहोत. त्यावर त्यानंतर बघणार आहोत जे अपडेट आलेले आहे. अपडेट बघा पंधरा दहा दोन हजार पंचवीस म्हणजे दहा दिवसापूर्वीची अपडेट आहे, ती आता आपल्याकडे पोहोचलेली आहे. तर यामध्ये म्हटलेलं आहे जिल्हा परिषद रत्नागिरी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, माळरान माळनाका रत्नागिरी, महिला बाल कल्याण विभाग अंतर्गत हे अपडेट आलेलं आहे ICDS. ओके, तर यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, प्रति बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना म्हणजेच काय आहे I C D S. Okay, प्रकल्प जिल्हा रत्नागिरी सर्व. आता विषय काय दिलेला आहे यांनी बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत पन्नास टक्के पर्यवेक्षिका म्हणजे मुख्य सेविका आवश्यक भरतीसाठी आवश्यक माहिती सादर करण्याबाबत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला ही जी माहिती दिलेली आहे याच्या व्यतिरिक्त जाहिरात कधी येणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे, ऑफलाईन होणार आहे का ऑनलाईन होणार आहे, ती सुद्धा माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून दिली जाणार आहे. शेवटपर्यंत बघितलं तुम्हाला कमेंट करण्याची सुद्धा आवश्यकता भासणार नाही. ओके, बघा आता पुढे काय म्हटलेलं आहे यांनी. संदर्भ आहे माननीय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांच्याकडील जाहिरात क्रमांक एक पर्य पर्यवेक्षिका पदोन्नती दोन हजार पंचवीस सव्वीस नवी मुंबई दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजीचे, म्हणजे या महिन्याचं या वर्षीचं दोन हजार पंचवीस रोजीचं पत्र कुठलं आलेलं आहे, नवी मुंबई एक I C D S कार्यालयामधनं प्राप्त झालेलं आहे. वरील संदर्भीय पत्रानुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंतर्गत पन्नास टक्के पर्यवेक्षिका पदाच्या मंजूर पदापैकी रिक्त असलेली पदे, म्हणजे रिक्त असलेली पदे किती आहेत ही शहरीची दोनशे बहात्तर आणि ग्रामीणची दोनशे अठ्ठावीस आणि सरळ सेवेची एकशे अठ्ठावीस. सरळ सेवे संदर्भात नंतर मी अपडेट देईल, परंतु हे जे दोन अपडेट आहे ते शहरी आणि ग्रामीण संदर्भात हे अपडेट आलेलं आहे. हे सध्या जिल्हा परिषद रत्नागिरी म्हणजे कोणता असणार आहे, ग्रामीण, आणि मागचं जे दोन हजार बहात्तर पदाच दोनशे बहात्तर पदाचं आलेलं आहे ते शहरी भागाचं. ओके, तर आता यामध्ये मंजूर पदापैकी रिक्त असलेली पदे अंगणवाडी सेविकामधनं निवडीने परीक्षा देऊन डायरेक्ट रिक्रुटमेंट होणार आहे का, परीक्षा देऊन म्हटलेलं आहे कंसामध्ये भरावायची आहेत. त्यानुसार आपल्या अधीनस्थ ज्या अंगणवाडी सेविकांची ज्या अंगणवाडी सेविका रुजू आहेत सध्या त्यांची एकतीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत दहा वर्ष कंप्लीट झालेली आहेत अखंडित. ओके, कोणताही खंड न पडता अखंडित त्यांनी सेवा पूर्ण झालेली आहे. अशा अंगणवाडी सेविकांची माहिती खालील प्रमाणे त्वरित लवकरात लवकर कार्यालयास प्राप्त करून देणे आवश्यक आहे. आता बघा काय सादर करावी, पात्र अंगणवाडी सेविकांची यादी. ज्या अंगणवाडी सेविका एकतीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत दहा वर्षाची सेवा पूर्ण झालेली आहे त्यांच्या नावानिशी व विहित पुराव्यासह, म्हणजे तुमचं जे प्रमाणपत्र आहे, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट, त्या पुराव्यासह यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. म्हणजे प्रत्येक जिल्हा परिषद, म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये किती चौतीस जिल्हा परिषद आहेत बघा, प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये तुमच्या नावानिशी ज्यांचे ज्यांचे दहा वर्ष कंप्लीट झालेले आहेत किंवा ज्यांचे होणार आहेत या महिन्यामध्ये, त्यांच्या पूर्ण किती वर्ष झाले, तुमचं नाव, कोणत्या ठिकाणी तुम्ही कार्यरत आहात, अंगणवाडी सेविका म्हणून लिस्ट प्राप्त झालेली आहे, तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन नाव आपलं चेक करायचं आहे.
समाविष्ट करण्यात यावी करण्यात आलेली आहे. मग कधी होणार आहे ही? एकतीस दहा एकतीस दहा पर्यंत तुम्हाला कागदपत्र सबमिट करायचे आहेत आणि नंतर ही यादी प्रत्येक जिल्हा परिषदच्या बाहेर पब्लिक होणार आहे. ओके, त्यानंतर आहे विहित नमुना आवश्यक कागदपत्रे सोबत जोडलेल्या विहित नमुन्यानुसार माहिती व आवश्यक कागदपत्रे दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत सादर करण्यात यावी असं मल्लीनाथ कांबळे जिल्हा कार्यक्रम अधिकारी महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्या सहीनिशी हे का पत्र कुठून प्राप्त झालेलं आहे? नवी मुंबई या ठिकाणी या कार्यालयामधून प्राप्त झालेलं आहे. तर आपल्याला जो विहित नमुना आहे, कोणकोणते कागदपत्र आहेत त्या संदर्भात पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती अगदी व्यवस्थितरित्या तुम्हाला सांगितली जाणार आहे, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या दोन दिवसामध्ये ज्यांचे अगोदर अजून डॉक्युमेंट सबमिट करायचे राहिलेले आहेत त्यांना सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमामधून माहिती पूर्णपणे दिली जाणार आहे. अपडेट पंधरा तारखेचा आलेला आहे, म्हणजे तुम्हाला पंधरा दिवसाचा कालावधी देण्यात आलेला होता. बऱ्याच महिलांना आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून, टेलिग्रामच्या माध्यमातून किंवा दिवाळीच्या अगोदर जे व्हिडिओ बनवलेले आहेत त्या माध्यमामधून पण सुद्धा अगोदर सांगितलेलं होतं, तरी पण ही जी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आलेली आहे त्यानुसार तुम्हाला ह्या गोष्टी कळालेल्या आहेत. आता त्यानंतर बघा, ज्या महिला तयारी करतायत एकशे दोन मध्ये पण त्यांनी एक्झाम दिलेली आहे किंवा मागच्या वेळेस पण जे डिपार्टमेंटची एक्झाम झालेली आहे त्यांना मार्क कमी आलेले आहेत, किंवा ज्या नुकत्याच दहा वर्ष कंप्लीट झाले पण एक्झाम दिलेली नाही, माहिती नाही कोणते सिलेबस आहे, कसा अभ्यास करायचा आहे, किंवा ज्यांना माहिती ज्यांना वाटत आहे की आता लास्ट चान्स आहे कारण परत परत पाच पाच सहा सहा वर्ष अंतर्गतची जाहिरात निघत नाही, तर अशा महिलांकरिता ज्या तीन प्रकारच्या महिला सांगितल्या त्या महिलांना वाटत असेल लागायचं आहे आपल्या अंगणवाडी सेविकामधनं पर्यवेक्षिका, पर्यवेक्षिकामधनं बालविकास अधिकारी, ओके, महिला बालविकास अधिकारी असं तुमचं प्रमोशन पदोन्नती होणार आहे, चांगली पगार वगैरे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर काही नाही, तुम्हाला फक्त सहा महिने अभ्यास करायचा आहे, सहा महिने द्यायचे आहेत, योग्य मार्गदर्शन घ्यायचं आहे. त्याकरिता अंतर्गत असेल किंवा सरळ सेवेकरिता स्पेशल मेंटरशिप बॅच आपण स्टार्ट करत आहोत. ही बॅच रेग्युलर सुद्धा दिली जाणार आहे जॉईन करून आणि मेंटरशिपची सुद्धा दिली जाणार आहे. एक वर्षाकरिता, म्हणजे नुसती व्हॅलिडिटी नाही तर तुमचं जोपर्यंत सिलेक्शन होणार नाही तोपर्यंत व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. परिपूर्ण यामध्ये तुम्हाला मार्गदर्शन केलं जाणार आहे. सोबत सगळ्या विषयाच्या नोट्स, ICDS असेल, कम्प्युटर असेल, जीके, मराठी, इंग्लिश सगळ्या विषयाच्या नोट्स घरपोच तुम्हाला दहा दिवसामध्ये आपण प्रोव्हाइड करणार आहोत. त्यासोबतच दर आठ दिवसानंतर झूम मीटिंग, त्यासोबतच प्रत्येक आठवड्यामध्ये रात्री आठ ते अकराच्या वेळेमध्ये तुमचं सर्व काम आटोपल्यानंतर पेपर घेतले जाणार आहे, पेपरचं अनालिसिस आपण देणार आहोत, तुमच्याकडून परिपूर्ण अभ्यास आपण करून घेणार आहोत. तर ही बॅच थोडी फी जास्त आहे, फी जास्त आहे, परंतु तुम्हाला दोन इन्स्टॉलमेंटमध्ये फी पे करावी लागणार आहे, ओके, करता येणार आहे. तर ही बॅच किंवा रेग्युलर बॅच तुम्हाला दोन हजार रुपयामध्ये मी सांगितलेले वर्षभराकरिता, आणि हे ऑफर फक्त एकतीस तारखेपर्यंत, कारण हे अपडेट कधी आलेलं आहे, कधीपर्यंत असणार आहे, एकतीस ऑक्टोबर पर्यंत, दोनच दिवस शिल्लक आपल्याकडे आहेत. तर ज्या महिलांना ही बॅच जॉईन करायची आहे त्यांनी त्वरित ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. परत परत ऑफर आपण देणार नाही, पाच हजार रुपये फी आकारण्यात येणार आहे नंतर. ओके, जाता आता सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे.
ओके, आणि अभ्यासाला, सगळ्यात महत्वाचं आहे, अभ्यासाला लागायचं आहे. परत परत ही ऑपॉर्च्युनिटी तुमच्याकडे येणार नाही. Okay, thank you.